नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुद्ध शब्द व अशुद्ध शब्द याच्यावरील सराव प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नांमध्ये तुम्हाला काही पर्याय देऊन त्यातला शुद्ध शब्द किंवा अशुद्ध शब्द ओळखायला सांगितलेला सांगितला जाणार आहे. तर त्याआधी तुम्हाला शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्दातला फरक माहीत असणं गरजेचं आहे, किंवा शुद्ध शब्द कसे लिहिले जातात, त्याचे काय नियम आहेत आणि शुद्ध शब्द कोणते, अशुद्ध शब्द कोणते हे माहीत असणं गरजेचं आहे. मी या सगळ्या टॉपिकवर ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला बरेचसे शुद्ध शब्द शिकवलेले आहेत आणि शुद्ध व अशुद्ध शब्दातला फरक दाखवलेला आहे. शुद्ध शब्द कसे लिहिले जातात ते नियमही मी त्याच्यात सांगितलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तोही व्हिडिओ चेक करू शकतात, बघू शकतात, म्हणजे तुम्हाला आजचे सराव प्रश्न आणखी चांगल्या प्रकारे समजतील. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण काही प्रश्न बघणार आहोत ज्याच्यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील आणि त्या पर्यायामधनं एकतर शुद्ध शब्द ओळखायला सांगितला सांगितलेला असेल किंवा मग अशुद्ध शब्द ओळखायला सांगितला असेल. तर इथे आपण पहिला प्रश्न बघणार आहोत. आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. इथे चार पर्याय दिलेले आणि त्या पर्यायामधनं अशुद्ध शब्द ओळखायचा आहे, म्हणजे चुकीचा असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक एक आहे शारीरिक, पर्याय क्रमांक दोन आहे पीक पाणी, पर्याय क्रमांक तीन आहे सामुदायिक, पर्याय क्रमांक चार आहे संयुक्तिक. तर इथे अशुद्ध शब्द, चुकीचा शब्द जो आहे तो आहे संयुक्तिक. आता हा जो शब्द आहे हा चुकीचा लिहिला आहे, याचा बरोबर शब्द मी इथे तुम्हाला बाजूला लिहून दाखवते. इथे आपल्याला जे चार पर्याय दिलेले त्यातले पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीन हे तिघही शब्द शुद्ध शब्द आहेत, त्यात काहीही चुका नाही आहेत. पण जो चौथा शब्द आहे हा चुकलेला आहे आणि आपल्याला अशुद्ध शब्दच ओळखायला सांगितला होता, म्हणून आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार संयुक्तिक. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दोन. पुढचा इथे प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. इथे तुम्हाला चार पर्याय दिलेले आहे आणि त्यातनं शुद्ध शब्द ओळखायला सांगितला आहे, म्हणजे करेक्टवाला आपल्याला योग्य तो शब्द ओळखायचा आहे. आता पहिला शब्द आहे ब्राह्मण, पहिला पर्याय आहे ब्राह्मण, दुसरा पर्याय आहे महात्म्य, तिसरा पर्याय आहे प्रायश्चित, चौथा पर्याय आहे विद्यार्थी. तर इथे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन महात्म्य हा एकच शब्द इथे शुद्ध शब्द आहे, बाकी जे तिघही शब्द दिलेले आहेत ते अशुद्ध आहे, म्हणजे त्यामध्ये काही ना काही चुका झालेल्या आहेत. तर या अशुद्ध शब्दांचे शुद्ध शब्द पण मी तुम्हाला इथे दाखवून दिलेले आहे, त्यांच्याच बाजूला मी त्यांचे करेक्ट शुद्ध शब्द हे लिहिलेले आहे.
म्हणजे मी तुम्हाला इथे अशुद्ध शब्दांचे पण शुद्ध शब्द दाखवते आहे. प्रश्नातले जे चुकलेले शब्द त्यांचे पण मी तुम्हाला शुद्ध शब्द इथे लिहून दाखवते आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. इथे पुन्हा आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे, म्हणजे जे चार पर्याय दिलेले असतील त्यातनं जो योग्य शब्द आहे तो आपल्याला ओळखावा लागणार आहे. आणि इथे एकच शब्द चार प्रकारे लिहून दिला आहे, तो शब्द आहे बुभुक्षित. पर्याय क्रमांक पण पर्याय क्रमांक एक बुभुक्षित, दोन तोच शब्द लिहिलेला आहे, तीन मध्येही तोच आहे, फक्त वेगवेगळ्या प्रकारे लिहिलेला आहे. तर इथे शुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक तीन बुभुक्षित, जो अगदी योग्य प्रकारे लिहिला गेलेला आहे आणि बाकी तिघ जे आहेत ते चुकलेले आहेत. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पर्याय प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी शुद्ध शब्द पर्यायातून शोधा. चार पर्याय दिलेले, इथेही एकच शब्द चार वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला लिहून दाखवलेला आहे आणि त्यातनं आपल्याला शुद्ध शब्द म्हणजे योग्य प्रकारे लिहिले गेलेला शब्द शोधायचा आहे. आणि आपला शब्द आहे दररोज. पहिल्या शब्दात लिहिलं आहे दररोज, दुसऱ्या पर्यायात लिहिलं आहे दररोज, तिसऱ्या पर्यायात लिहिलं आहे दररोज आणि चौथ्या पर्यायात लिहिलेलं आहे दररोज. तर इथे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. दररोज हा शब्द पर्याय क्रमांक तीन मध्ये दाखवल्याप्रमाणे लिहिला जातो. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक पाच. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलेला आहे खालील पर्यायातून अशुद्ध शब्द ओळखा. म्हणजे इथे आपल्याला चुकीचा शब्द ओळखायचा आहे, जो योग्य प्रकारे लिहिला नाही गेलाय तो ओळखायचा आहे. इथे चार पर्याय दिले. पर्याय क्रमांक एक दिवा, पर्याय क्रमांक दोन महिना, पर्याय क्रमांक तीन वकिली, पर्याय क्रमांक चार गरिबी. तर इथे आपला योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महिना. इथे फक्त महिना हा जो शब्द लिहिला आहे हा चुकीच्या प्रकारे लिहिला गेलेला आहे. महिना शब्द हा असा लिहिला जात नाही, त्याचा शुद्ध शब्द मी त्याच्या बाजूला इथे लिहून दाखवते आहे. बाकी जे तीन पर्याय आहे दिवा, वकिली, गरिबी हे योग्य प्रकारे लिहिलेले आहे. महिना शब्दामध्ये ह ला पहिली विलांटी असते, दुसरी विलांटी कधीच नसते. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायामध्ये एक अशुद्ध शब्द दिलेला आहे, तो आपल्याला ओळखायचा आहे. आणि इथे चार पर्याय दिले गेलेले आहेत. पर्याय क्रमांक एक आहे मंदिर, पर्याय क्रमांक दोन आहे हिमालय, पर्याय क्रमांक तीन आहे महिला आणि पर्याय क्रमांक चार आहे कवी. तर इथे आपल्याला अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर इथे अशुद्ध शब्द आहे पर्याय क्रमांक तीन महिला. महिला या शब्दामध्ये ह ला दुसरी विलांटी कधीच नसते, ती पहिली विलांटी असते. महिलाचं योग्य शुद्ध शब्द हा मी इथे बाजूला लिहून दाखवला आहे. म्हणजे इथे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. बाकी सर्व जे पर्याय आहे ते शुद्ध प्रकारे लिहिले गेले, म्हणजे शब्द हे शुद्ध शब्द आहेत. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी पर्यायामधून शुद्ध शब्द ओळखा. इथे पण चार पर्याय दिले गेलेले आहेत. पहिला पर्याय आहे कुसुम, दुसरा पर्याय कुसुम, म्हणजे एकच शब्द इथे चार प्रकारे लिहून दाखवला आहे आणि त्याच्यातनं आपल्याला योग्य प्रकारचा शब्द ओळखायचा आहे, शुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर इथे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. कुसुम हा शब्द पर्याय क्रमांक दोन मध्ये योग्य प्रकारे लिहिलेला आहे आणि बाकी तिघही ठिकाणी तो चुकलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्द या टॉपिकवर काही सराव प्रश्न बघितले. म्हणजे शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखण्यासाठी कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात परीक्षांमध्ये हे आपल्याला आजच्या या व्हिडिओतनं समजलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.